पानपोळ्या काढल्या, पानपोळीवर ग्लास ठेवला, तो पण साखळीने बांधून ठेवला. का गॅरंटी नाही माणूस पाणी पीत पण ग्लास ठेवेल का? अरे काय प्रकार आहे. महाराजांना पन्हाळा घ्यायचा आहे, पण पन्हाळ्यावर दुश्मन छत्तीस हजार आणि महाराजांची सगळी फौज गोळा केली तर भरेल कशी बशी अवघी सात हजार आणि सात हजार फौजेच्या बळावर छत्तीस हजार सैन्य असलेला पन्हाळा घ्यायचं म्हणताय. महाराजांनी बैठक बोलावली. यसाजी, तानाजी, कोंडाजी, परतोडी सगळे समोर. महाराज म्हटले पन्हाळा घ्यावा म्हणतो, पण पन्हाळ्यावर दुश्मन छत्तीस हजार, कोण जातो कोण जातो कोण घेतो पन्हाळा? अहो सगळे चिडचूप, दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन निवडून येणं सोपं आहे का? छत्तीस हजार दुश्मन आहेत तिथं. राजाने पुन्हा विचारलं, कोण जातो कोण जातो कोण घेतो पन्हाळा? तसं उभा राहिलं कोंडाजी. महाराज म्या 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 जातो म्या घेतो पन्हाळा. भले मोठे शाबास कोंडाजी, जात तुम्ही पन्हाळा घ्या उवा. पण कोंडाजी पन्हाळ्यावर दुश्मन छत्तीस हजार, तुम्हाला तुमच्या सोबत किती फौज हवी, किती हवी फौज? हो, पण ती लईच विचित्र दिसला असतं म्हणून द्या पन्नास साठ मावळा. अरे काय माणूस आहे, एकटा जायला तयार, एकटा लढायला तयार, एकटा जबाबदारी घ्यायला तयार आहे. आमच्या इथं सांगा ना, करतोच काय रे तेवढं, अं, त्याला द्या की जोडीला, काय निमित्तच कळत नाही. अहो आमच्या इकडे मुलगी बघण्याचा कार्यक्रम असतो, घरातले ज्येष्ठ नवर मुलगा त्याचे मित्र असे मुलगी बघायला जातात, मग मुलगी दाखवली जाते, मग ते प्रश्न वगैरे विचारून होतात, मग ते चहा पोहे आटपतं, मग सगळं आटपत निघालं की कोणीतरी एक ज्येष्ठ उठून म्हणतो, आता नवऱ्या मुलाने सांगावं की मुलगी कशी आहे. आता नवऱ्या मुलगावर पाळी आली की तू पलीकडच्या मित्रांना कोपऱ्यात होतो, तुला कशी काय वाटते? अरे त्याला काय करायचंय? कोणती तरी जबाबदारी घे ना, काही जबाबदारी टाळण्याशिवाय उद्योगच नाही हो. पण माझा कोंडाजी एकटा जायला तयार आहे, माझा कोंडाजी एकटा जबाबदारी घ्यायला तयार आहे. तरी महाराजांनी त्याला दीड हजाराची फौज दिली, सोबत अण्णाजी दत्तोना दिला आणि कोंडाजी निघाला. दहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर रात्रीच्या साडेबारा वाजता कोंडाजी पन्हाळ्यावर पोहोचला. रात्रीच्या साडेबारा वाजता. आता महाराजांच्या सगळ्या लढाया रात्रीच्या, दिवसा हालचाल नाही. तोरणा घेतला रात्री, पुरंदर घेतला रात्री, कोंडाने घेतला रात्री, आणि त्याच्या त्यात लढाया अमावस्येच्या रात्री. दिवस शुभ आहे का, मुहूर्त काढलाय का, प्रस्थानाची वेळ काय, प्रकार नाही. पण हल्ली आमच्या इकडे गडबयानं घरातला करता पुरुष पाच पावली जातो, सातव्या मिनिटाला परत घरात. बायको विचारते काय झालं, अह मांजर आडवं गेलं. मला एक राम राम प्रश्न विचारायचा वाटतो, त्या मांजराला काय वाटत असेल हे आडवं गेलं? जी माणसं कारण सांगतात ना यशोगाथा त्यांच्या गळ्यात कधीच माळ घालत नाही, चुकून निघालं. अहो महाराजांचा एक साधा प्रसंग सांगतो. महाराजांचा दुसरा मुलगा राजाराम जन्माला येताना पालख्या जन्माला आला. आता पालख्या जन्माला येणं हे आपल्याकडं अशुभ आहे, अपशकुनी मानलं जातं. पण दस्तुरखुद्द महाराजांचाच मुलगा पालथा जन्माला आला. मासाहेब जरा चिंतेत पडला. चिंतेत राजन जवळ गेले आणि म्हणाले, राजे राजकुमार जन्मास आले. आता राजकुमार म्हणजे पुत्र, तुम्हाला मुलगा झाला. पण मासाहेब जरा चिंतेत म्हणाले, राजे राजकुवर पालखी जन्मास आले. दुसरा कोण असता तर म्हटलं असता हे आमच्याच नशिबी का. पण नाही हो, माझं जशा म्हणाला राजकुवर पालखी जन्मास आले तसे राजे उद्गारले, बहुत उत्तम, आता दिल्ली पालखी घालती. बहुत उत्तम, आता दिल्ली पालखी घालतील. हा सकारात्मक दृष्टिकोन आहे. शिवचरित्र आपल्याला जागोजागी पाहायला मिळतो. हा सकारात्मक दृष्टिकोन कोंडाजी घेऊन आला रात्रीच्या साडेबारा वाजता. आता महाराजांनी दीड हजाराची फौज दिली, दिलेल्या फौजीचा वापर करायचा का नाही?
कोंडाजी अण्णाजी दत्तोना म्हणाला, अवघं साठ गडी माझ्या जवळ द्या, बाकीच्या गडाच्या पायथ्याशी पांगून पांगून उभं करा, प्रत्येकाच्या हातात चार चार पाच पाच मशाली द्या. अण्णाजी दत्तो म्हणले ठीक आहे. अवघं साठ गडी कोंडाजीकडे दिलं, बाकीच्या गडाच्या पायथ्याशी पांगून पांगून उभं केलं, प्रत्येक हातात चार चार पाच पाच मशाली दिल्या आणि अवघं साठ गडी घेऊन कोंडाजी गडाच्या मागच्या दिशेला गेला. एक कडा हेरला, दोन वर फेकला, मोठे सरसर वर चढले, वर पांगवलेले पारीकरी सपासप वार केले, खुलेआम कत्तल लढवली. सगळ्यात त्या प्रेताचा दुर्गंध वास, प्रेताचे खास गळके, त्यात कोंडाजी पळ सुटला. किल्लेदार जागा व्हायच्या आधी त्याच्या छताडावर पाय ठेवला आणि कोंडाजी कडाडलं. गडाच्या चाव्या दे, गडाच्या चाव. अहो त्या किल्लेदाराला चुकाई इकडे तिकडे, तू खाली बघूच नको, खाली माझं पन्नास हजाराचं सैन्य आहे. त्यानं मान वर करून खाली बघितलं, हे खाली चार चार पाच पाच मशाली घेऊन उभारलेले. त्याला वाटलं खरंच पन्नास हजार आहे. दिल्या चाव्या काढून. सकाळीच कळालं दीड हजार होते म्हणून. राजकारण हे दंडाच्या बळावर किंवा मनाच्या चांगुलपणावर करता येत नाही, ते बुद्धीच्या कसरतीवरच करावं लागतंय. आणि महाराजांचं सगळं राजकारण हे बुद्धीच्या कसरतीवर आहे. बघा ना, पन्हाळ्यावर दुश्मन छत्तीस हजार, महाराजांची फौज गोळा केली तर भरायला सात हजार. महाराज असं नाही म्हणाले, बघू पुढच्या पंचवार्षिकला वीस एक हजार करून चाल. कारण सांगणं प्रकारच नाही. तुम्ही काम कसं करता याला महत्व नाही, तुम्ही काम काय करता याला महत्व नाही, तुम्ही तुमच्या कामाचं नियोजन कसं करता हे सर्वात महत्वाचं आहे. आणि शिवचरित्र हा व्यवस्थापनाचा नियोजनाचा सर्वोत्कृष्ट नमुना आहे. पन्नास वर्षांचं आयुष्य आहे महाराजांचं, पण पन्नास वर्षांच्या आयुष्यात एक घटना नाही, एक प्रसंग नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं. एकही नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं. फक्त एक आणि एकमेव घटना की ज्याचं महाराजांनी नियोजन केले नव्हतं, ती म्हणजे महाराजांचा मृत्यू. नाही, या पन्नास वर्षात प्रत्येक ना प्रत्येक गोष्टीचं या महाराजांनी नियोजन केलं होतं. खरं तर सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. पण अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायला महाराजांना फक्त दोन मिनिटे लागली. पण यातून यशस्वी होण्यासाठी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केले होते. किती? तब्बल एक वर्ष. अहो त्याला चाळीस हजार फौजी म्हणजे स्वराज्य मानलं तर नव्हे, सोबत किती माणसं आणावीत किती नाही त्याच्या पलीकडे. अहो महाराजांनी भेटीची वेळ काय निवडले? बरोबर दुपारी साडेबारा वाजता. का बारा वाजून पस्तीस मिनिटांनीच का? सूर्य बरोबर माथ्यावर येतो. आता सूर्य बरोबर माथ्यावरच का? जेव्हा राजे गडावरून खाली येणार आहेत तेव्हा त्या सूर्याच्या लख प्रकाशात खानाची छावणी हलचाल स्पष्ट दिसावी. पण खानानं राजांकडे बघायचं म्हटलं तर ती किरण त्याच्या डोळ्यात दिसावी, त्याला कोणतीही हालचाल दिसू नये. साडेबारा वाजता गडावरून निघाले राजे. सोबत कुणाला घेतलं? यासाठी बाजी कोंडाजी झालं सगळे जीव भेटून नाही, यापैकी कोणीही नाही. सोबत कुणाला घेतलं? जीवा माला का? अहो दांडपट्टा चालवतो. हो हो, पण तोच का? समोर सय्यद बंडा आहे ना, त्याच्याशी झुंजायचं हवा जीवा. सोबत घेतला संभाजी फौजी कोंडाळकर का? अहो हत्तीसारखा धिप्पाड आहे. हो हो, पण तोच का? अफजल खान ही तसाच आहे. अहो आखाड्यात जर पैलवान उतरवायचे झाले तर समान गटाचे असावेत, म्हणजे कुस्ती रंगते. म्हणून घेतला संभाजी कावजी कोंडाळकर. आणखी आठ अंगरक्षक घेऊन राजे गडावरून निघाले. राजे चालता चालता परत तबकले. राजाने जीवाला विचारलं, जीवा कात्री आहे का रे?
तर जीवाच्या मनात प्रश्न, अफजल खानाला मारायला चालले का तलवार तर असेलच की कात्री का मागायले? राजाने परत विचारलं, जीवा कात्री आहे का रे? आता जीवा नाभिक समाज होता, ते म्हणलं राजा आहे की कात्री काढ. पण महाराज कात्री काढ, आमची दाढी बारीक कर, इतकी बारीक कर की खानानं भेटीच्या वेळी धरायची म्हटली की त्याच्या हातात आली नाही पाहिजे. किती माहिती हो बहिणो, किती सूक्ष्म नियोजन केलंय महाराजांनी. राजे साडेबारा वाजता गडावरून निघालेले राजे बरोबर शामियाना समोर दोन वाजता पोहोचले. बरोबर दोन वाजता खानाला निरोप मिळाला की शिवाजी राजे समोरून येत आहे. तसं खान उठून उभा राहिला, त्याने बाहू फैलावले. आव शिवाजी राजे. राजा गळ्याभेटीसाठी पुढे गेले, खानाच्या मिठीत गेले, खानाचे बाहू राजाच्या पाठीवर पडले. दाब पडला, जोर पडला, मिठी आवळली गेली, राजे गुदमरले. चोरखान्याचे कट्टा राजाच्या मस्तकावरून खाली निसटली, दगडात आणून वाघ काही झाली, खुपासली खानाच्या पोटात, दगा करत खान काढला. इतक्यात कृष्णाजी भास्कर जाऊन आला, राजाच्या मस्तकावर वार झाला, राजे हेकाडले आणि त्या संधीचा फायदा घेऊन सय्यद बंडा पुढे झाला. सय्यद बंडाच्या दानपट्ट्यानं राजांचं मस्तक छाटणार. तो पण जेव्हा मालाच्या दानपट्ट्यानं सय्यद बंडाचा हात उंचावर उडवला आणि ती हात फुटला होता जीवा म्हणून वाचला शिवा. फक्त एक सेकंद विचार करायचा, जास्ती नाही, एक विचार करायचा इथं जीवा मला एक सेकंद, जास्ती नाही, एक सेकंद उशीर करतात. जीवा मालाच्या दानपट्ट्यानं सय्यद बंडाचा उंचावर उडण्याऐवजी सय्यद बंडाच्या दानपट्ट्यानं राजांचं मस्तक छाटलं गेलं असतं. मग कळतं आम्हाला इथं जीवा मालाच का घेतला याचं उत्तर इथं आहे. ठरलं होतं असं की हे सगळं झालं, सगळ्यांनी राजदिंडी दरवाजावर भेटायचं. सगळे जमा झाले, महाराजांची नजर भिरकावली. एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ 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 येताना तर होते. एक कोण राहिला माग, एक कोण राहिला माग. सगळ्या सगळ्या अंगरक्षकांनी आपल्याकडे नजर भिरकावली. एक कोण तीन अंगरक्षक पुटपुटला, राजा संभाजी कावजी दिसत नाही जी. संभाजी तो कुठे गेला? तिथनं मागणं धापा टाकत संभाजी येत होता. महाराजांनी विचारलं, कुठे गेला होता संभाजी, कुठे गेला होता? त्याच्या हातात अफजल खानाचं मुंडकं होतं, हे कापाया गेले होते. राजे म्हणाले, हे आपल्या नियोजनात नव्हतं, नसदारच का केलं, का केलं संभाजी? अहो तुम्ही मागणं तुम्ही मागणं का खूपच नाही म्हणते मरते का नाही म्हणून आणलं का आपण? संभाजी, आम्ही आमच्या वाघनखांना जहिरी जालिम विष लावलंच होतं. खान ऐसा तैसा वाचणार नव्हताच. तुम्ही नक्षधारच का केलं, का केलं संभाजी? तुम्ही अफजल खानाच्या मस्तकावर वार करत असताना कुणी तुमच्या मस्तकावर वार केला असता तर काय जबाब दिला असता मी तुमच्या आईला? तुमच्या आई तर म्हटली असती, राजांनी आपला जीव वाचवला पण माझ्या मुलाचा जीव खर्ची घातला नाही संभाजी. एक तर अफजल खान मेला नाही तर चालेल, पण स्वराज्याचा एकही मावळा खर्ची पडता कामा नये. पोटच्या पोरास पोटच्या पोरासारखं जपलो महाराजांनी मावळ्यांना, उगाच नाही उगाच नाही म्हणून तर सगळी मळत राहिली स्वराज्यावर. आणि त्यातूनच उभारलं गेलं बत्तीस मण्यांचं सुवर्ण सिंहासन. हे घडलं होतं चारित्र्यातून. आणि काही राजे पराक्रमी असतात पण चारित्र्यशील असतातच असं नाही, काही राजे चारित्र्यशील असतात पण पराक्रमी असतातच असं नाही. पण जो माणूस पराक्रमी आहे आणि पराकोटीचं चारित्र्य संपन्न नाही असं शिवरायांशिवाय दुसरं नाव नाही, असं शिवरायांशिवाय दुसरं नाव नाही. अहो महाराजांनी अवघ्या शंभर मावळ्याचा लाल मानावर छापा घातला. बघता बघता शिवरायांचा छापा येत म्हणल्यावर शाहिस्ता खान पळ सुटला सुटला सुटला, अखेर लपला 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 कुठं? बायकांच्या गराड्यात. त्याला माहिती आहे शिवाजी राजा कुठल्याही बाई माणसाला कधीच हात लावत नाही, तो तिथंच लपला. महाराजांना कळालं तो बायकांच्या गराड्यात आहे. महाराज पडद्याच्या मागे लपले, श्वास मंद केला, हालचाल मंद केली. किती जणी शाहिस्ताखानाला महाराज गेले. शाहिस्ताखान अलगद बायकांच्या गराड्यातून बाहेर पडला. महाराज धावले, शाहिस्ताखान धावला, शाहिस्ता खिडकीतून उडी टाकला. तोपर्यंत महाराजांची संशय चालली सात. महाराजांना वाटलं गर्दनच गेली, पण ते बोटांवर निभावले. मला हे नाही सांगायचं तुम्हाला. अहो शाहिस्ते खानाला दररोजच्या दररोज एक डायरी लिहायची सवय होती. त्याची गुरुची नावाची एक डायरी प्रसिद्ध आहे. त्याने हा सगळा लाल महालाचा सगळा प्रसंग रेखाटलाय. तो लिहितो की शिवाजी राजे वाऱ्यासारखे आले आणि तीरासारखे निघून गेले. काही काळात काही काळानंतर त्या लाल महालाचा गोंधळ थांबला आणि त्याची एक बहीण त्याच्याकडे धावत धावत आली आणि म्हणाली, भाईजान भाईजान मेरी बेटी गायब है भाईजान. त्यावर शाहिस्ते खान म्हणतो, शिवाजींच्या माणसांनी तुझी पोरगी पळवली असेल तर बेफिक्र राहा, ती त्याच्या पोरी सारखी जपतील. काय विश्वास आहे महाराजांच्या चारित्र्यावर शत्रूला सुद्धा. अहो पण कशाला महाराजांची माणसं त्या पोरगीला पळवून नेतील? ती भीतीपोटी एका पिंपात लपून बसलेली, तेही लिहिले शाहिस्ते खानाने. पण त्यावेळेचा सुरेख पैलू त्यावेळी शाहिस्ते खानानं नोंदवून ठेवला. आणि या सर्व पातशाहीमध्ये एक राजा एक पातशाह झाला, ही गोष्ट काही साधी झाली नाही असं बखरकारांनी त्याचं वर्णन सुद्धा केलंय. अहो महाराजांचा राज्याभिषेक होऊ नये म्हणून औरंगजेबाने जंग जंग मचावले. त्यांना राज्याभिषेक रोखण्याची जबाबदारी दिली की श्रीगोंद्याच्या अलीकडं बहादूरगड नावाचा किल्ला आहे, त्याच्यावर त्याचा दूध भावाने त्याला पाठवलं होतं. त्या दूध भावाचं नाव होतं खान जहान बहादूर खान कोकलताश ए बज्जान. कसं जोरदार नाव आहे, खान जहान बहादूर खान कोकलताश ए बज्जान. आता काय काय लोक विचारतात त्याची बायको काय म्हणत असेल, पण आपल्याला काय करायचंय? नाव जोरात आहे ना, खान जहान बहादूर खान कोकलताश ए बज्जान. पूर्वी पण आपली नावं जोरात होती हो. यसाजी, बाजी, संभाजी, शिवाजी, सगळ्यांना जी म्हणावंच लागायचं, वजनच होतो नावात, मालक होतो आपण. पण आता सगळं बदललं. पण ह्याचं नाव जोरात आहे, खान जहान बहादूर खान कोकलताश ए बज्जान. त्याला दिली होती राज्याभिषेक रोखायची जबाबदारी, पण अखेर राज्याभिषेक झाला आणि औरंगजेबाने त्याला खरमारीत पत्र लिहिलं, अर्जुन तिथं करतो काय? मग त्या बहादूर खानानं औरंगजेबाला पत्र लिहिलं, हुजूर बहुतेक खुदाचीच इच्छा होती शिवाजी छत्रपती व्हावे. काय अप्रतिम उत्तर लिहिलं होत्या बहादूर खानानं. पण त्या बहादूर खानाला हे माहित नव्हतं की औरंगजेब संतापणार, औरंगजेब रागावणार. त्याला फक्त एवढंच माहित होतं की टेबला खालून दिलं की टेबलावरून काम होतं. त्यानं औरंगजेबाला परत पत्र लिहिलं, हुजूर मी उत्तरेकडून बराच प्रयत्न केला पण असफल झाला. अहो कसा सफल होईल? महाराजांनी राज्याभिषेकाची वेळ काय निवडली आहे? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर का? सहा जूनच का? मुहूर्त होता का? नाही हो. औरंगजेब राजांचा राज्याभिषेक रोखायला प्रयत्न करणार, औरंगजेब दख्खनमध्ये येणार हेही महाराजांना माहिती होतं. महाराजांनी सहा जून हा जाणीवपूर्वक निवडला, कारण सात जून पासून मृग नक्षत्र चालू होतं. रोरवत्या पावसाच्या सरी अशा रायगडावर पडतात की राज्याभिषेक रोखायला शत्रू रायगडावर येईल खरा, परत कसा जाईल? त्याने सांगितलं मी उत्तरेकडून बराच प्रयत्न केला पण असफल झाला, पण हुजूर मी बहादूरगडावर एक कोटी नगद आणि दोनशे दक्षिणी घोडे मिळून ठेवले आहेत, हे पावसाळ्यासारखे तुमच्याकडे पाठवून देतो. हे पत्र एक कोटी दोनशे कोटी, अहो अफजल औरंगजेबा वा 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 छान छान छान, पण याच्या पुढे नीट राहा. औरंगजेबाचा राग निम्मा शांत. पण ही बातमी की बहादूरगडावर एक कोटी नगद आहे, ही बातमी जेवढ्या वेगात आग्र्याला पोहोचली त्याच्या दुप्पट वेगात ती रायगडावर महाराजांना समजली, रायगडावर समजली. मग महाराजांनी आपल्या हंबीररावांना बोलवलं.
सर लाईव्ह आहे, live.
महाराज म्हटले, Hambirrao, बहादूरगडावर एक कोटी नगद आहेत. हंबीरराव म्हणाले आणतो. अहो महाराज म्हणाले बहादूरगडावर एक कोटी नगद आहेत. हंबीरराव म्हणाले आणतो. हंबीरराव असं म्हणाले नाही, गॅरंटी आहे का नाही, उगाच हेलपाटा वाले नको, अलर्जी आहे मला, नाही उगाच सर्दी बिर्दी पावसाळ्यात सीझन चालू आहे, कारण सांगणं प्रकारच नाही.
Sir, sir,
Maharaj म्हटले बहादूरगडावर एक कोटी नगद आहेत, हंबीरराव म्हणाले आणतो.
live आहे, लाईव्ह.
पण ते आणणं सोपं आहे.
Vision entertainment,
बहादूरगडावर पस्तीस हजाराची खडी फौज आहे, त्याचा सामना करायचा असेल तर चाळीस पंचेचाळीस तर हमखास लागणार.
vision एंटरटेनमेंटला लाईव्ह आहे.
रायगडावर तेवढी फौज होती.
Vision एंटरटेनमेंटला लाईव्ह आहे.
अहो स्वराज्याचं असं की दसऱ्याला सीमेलंघन करावं, स्वराज्य संवर्धनासाठी जावं, अक्षय तृतीयाला परत यावं आणि शेतीच्या कामाला लागावं. अहो महाराजांचा राज्याभिषेक उरकून सगळं सैन्य शेतीच्या कामाला गेलंय. मग रायगडावर फौज येणार कुठून? राज्य राखीव दल. आता राज्य राखीव दल ही संकल्पना सुद्धा महाराजांची. रायगडावर कायम दहा हजाराची रिझर्व्ह फोर्स असायची कायम. त्या दहा हजार फौजेचे नऊ हजार हंबीररावांनी आपल्याकडे ठेवले, एक हजार रायगडाच्या रक्षणासाठी ठेवले आणि परत त्या नऊ हजाराचे दोन भाग केले. एक भाग केला सात हजाराचा, दुसरा भाग केला दोन हजाराचा आणि दोन हजार फौजीसह हंबीरराव ते पुणे सोलापूर हायवेने सांडस पाडस करत श्रीगोंद्याच्या म्हणजेच बहादूरगडाच्या अलीकडे कुरकुंभला येऊन टाकले. आणि सात हजार सैन्यासह त्यांचा फौजदार सैन्यदार तो रायगडावरून पुण्यात आला, पुण्यावरून रांजणगाव, रांजणगावरून शिरूर, शिरूरवरून नगर आणि नगरवरून तो श्रीगोंद्याच्या म्हणजे बहादूरगडाच्या दिशेने चालला होता. ही जशी फौज बहादूरगडाजवळ जात होती तसं त्यांनी हौ हल्ल कल्लोळ मारायला सुरुवात केली. बघता बघता धुरा उठत राहिला, नगारा वाजत राहिला, हल्ल कल्लोळ मारत राहिला. बघता बघता तो हल्ल कल्लोळ बहादूरगडा बहादूरगडाच्या कानी केला. मग तिकडे काही खेळ पळत आला आणि बहादूरगडाला म्हणाला, हुजूर वो आ गए. कौन? मराठे हुजूर. मराठे दिवसा आले तर रात्री येतात. बघता बघता तो हल्ल कल्लोळ बहादूर खानाच्या कानावर पडला. मग त्याला खात्री पटली, आली आली दिवसा चालू, दिवसा आले असणार ना चाळीस पंचेचाळीस तर हमखास. अहो रात्री शंभर शंभर दोनशे दोनशे येऊन छापे मारून जातात आणि दिवसा आले. आपल्या घरावरती पस्तीसच्या पस्तीस हजाराची फौज त्यानं वळवली, वॉचमन गेट म्हणच ठेवलं तिथं आणि निघाला. तिकडं आपली जय भवानी हर हर महादेव करत जय भवानीचा जागर होतोय, हर हर महादेवच्या गर्जना फुटताय. तिकडं आपले मराठी जय भवानी हर हर महादेव करत उसळताय. तिकडं मोघल त्याच जोशाने, तिकडं मराठी त्याच जोशाने, दोन्ही फौजा समोर आल्या. बघता बघता महायुद्ध होणार. मराठ्यांनी अचानक रिवर्स गेअर टाकला, भागो. अहो त्या बहादूर खानाला चुकायचं बंद अशाला नाही असते का राव? पळापळीचा खेळ चाललाय का? हो तशी फौज मराठ्यांकडे वळवली. चला मराठी पुढं मोगल मागं, मराठी पुढं मोगल मागं. दोन मैल झाले, चार मैल झाले, सहा मैलाच्या पुढं मराठी केल्यावर म्हणला रुक जाओ, बाहेर गए हो. मला तर वाटलं चाळीस पन्नास हजारातील, हे तर सातच हजार आहेत. आपली फौज बघून गेले वाटतं, चलो वापस.
दोन तीन मैलच गेले, परत मागचा हेर म्हणाला हुजूर मराठे परत आले. परत हाय तशी त्याने फौज वळवली, इकडे मराठी जोशात, इकडे मुघल जोशात, यलगार पत्ता झिंझिन करत तिथं मुघल निघाले, इकडे जय भवानी हर हर महादेव करत जय मराठी येतात, दोन्ही फौजा समोर आले, परत मराठ्यांनी दिवस गेले टाकला भागो. अहो त्या बहादूर खानाला सुचायचं पण लपाछपीचा खेळ चाललाय का राव? काय इकडून तिकडून इकडून तिकडून हाय तशी फौज वळवली, परत मराठ्यांच्या मागं, परत मराठी पुढं मोगल मागं, मराठी पुढं मोगल मागं, दोन मैल झाले, चार मैल झाले, सहा मैल झाले, दहा मैलाच्या पुढं मराठी गेला म्हणणार रुक जाओ भाग गए वो. दोन तीन मैलच गेले, परत मागचं हेर म्हणाला हुजूर मराठी परत आले. आता त्यांचं डोकं फिरलं, आता जाते तिथपर्यंत चालायचं, दिवसभर खेळत बसेल इकडून तिकडून इकडून तिकडून, वळूनच जायचं नाही, तलवार उगारायला उगारच द्यायचं नाही. हाय तशी फौज वळवली मराठीकडे, इकडं मुघल द्वेषात, इकडं मराठी द्वेषात, परत दोन्ही फौज समोर आल्या, तलवार उगारण्याचा आदेश झाला, परत मराठ्यांनी दिवसभर टाकला भागो. पण त्यांना आता ठरवलं आता जाते तिथपर्यंत आणायचं. चला मराठी पुढं मोगल मागं, मराठी पुढं मोगल मागं, दोन मैल झाले, चार मैल झाले, दहा मैल झाले, तरी मोगल मागच. नगर आलं तरी मोगल मागच, रांजणगाव आलं तरी मोगल मागच, मराठे पुण्यात पोहोचले तरी मोगल मागच. पण मराठे जसे पुण्यात पोहोचले, काही मराठे सासवडच्या घाटात, काही मराठे सिंहगडच्या घाटात आणि काही मराठे कात्रजच्या घाटात घुसले. अहो त्याला प्रश्न पडला, कहा गए, यही तो थे. अहो सगळ्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात पालथी घातल्या तेवढं घावलंच नाही. अहो त्याला काय माहितीये सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात कुठे तिघा फिरू शकतात, एक वारा, दुसरा वाघ आणि तिसरा मराठे, चौथ्याचं काम नाही. अहो सगळं पालतं घातलं, शेवटी काहीच घावलं नाही. मग शेवटी म्हणाला जीतंग जीतंग जीतंग, भाग गए वो, भाग गए घोड़े मराठे, उनके इलाके में मचा दी धूम. हे आपला मग मराठ्यांचा पराभव केला, किती मोठा पराक्रम केला. आपली पस्तीसचा फौज घेऊन बहादूर खानाकडे निघाला. पण बहादूर खान पस्तीस हजार फौजीनिशी पुण्यात आहे एवढीच माहिती हेरांनी श्रीगोंद्याच्या अलीकडे कुरकुंभला उभा असणाऱ्या हंबीररावांना दिली. पस्तीस हजार फौजेनिशी बहादूर खान पुण्यात आहे, इकडचे रान मोकळेच आहे. आणि दोन हजार फौजेसह हंबीरराव त्या बहादूर खानवर तुटून पडले. वॉचमन गेटमन फडफड सुचवले, एक कोटी मिळवले, दोनशे दक्षिण दक्षिण घोडीने मिळवली. पण महाराजांना त्या हंबीररावांना तिकडे सगळंच घ्यायचं होतं, पण ते घेता नाही आलं. पण ते अत्यंत दुःखाने ते पेटवून दिलं. आणि हे सगळं घेऊन परत हंबीरराव ते पुणे सोलापूर हायवेने परत रायगडावर. पण इकडं आपला बहादूर खान जीतंग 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 करत येत होता. जसा तो बहादूरगडाजवळ यायला लागला, त्याला नुसतं धूरच दिसायला लागला, त्याला काही कळेच ना. मग एक सुचलेला वाचलेला पुढे आला, त्याने विचारलं क्या क्या हुआ? तो म्हणला सब ले गए. कौन? मराठे हुजूर. मराठे? हम किनके पीछे थे? मराठों के हुजूर. ऐसा कैसा हुआ? ऐसा ही हुआ हुजूर. मग त्याच्या लक्षात आलं, असं बनवलं वय, म्हणजे सात हजार फौजीने आम्हाला इकडं नेलं, दोन हजार फौजीने इकडं काम केलं. हे खुदा कैसा है ये मराठे?
आपण शून्यात विश्व उभा करणारा राजा, मी जसं महाराजांचा उल्लेख करतो ना ते कमीच आहे. अहो महाराज शून्यात विश्व उभा करतात, पण आमच्या इकडे सगळं रेडीमेड आहे. अहो एखाद्याला ढाल द्यावी, एखाद्याला तलवार द्यावं, त्याला घोड्यावर नेऊन बसवावं, तेवढं तरी लढत लढत नाही म्हणून त्याला रणांगणावर उतरावं, म्हणावं लेका आता तरी लढ. कसं लढू? एकाचा तलवार एकाचाच ढाल, दोन्ही हात एंगेज आहेत, कसं लढू? म्हणजे का पळून तरी जा, घोड्यावर बसलो दिसत नाही का, पळून कसं जाऊ? चौ बाजूंनी अडचणी. महाराज शून्यात विश्व उभा करतात, पण यांची असली नाटकं. बघा, गनिमी काव्याच्या पद्धतीनं स्वराज्याचा एकही मावळा खर्ची न घालवता, स्वराज्याची एकही हानी होऊ न देता महाराजांनी बहादूरगडावरून एक कोटी अलगद उचलले. आता महाराजांनी एक कोटी मिळवले म्हणजे पार्टी नाही हो. परिणामांची जाणीव न ठेवून जी लोक कृत्य करतात ना ती नेहमी अपयशी होतात, आणि परिणामांची जाणीव ठेवून जी लोक कृत्य करतात ते नेहमी यशस्वी होतात. महाराजांनी याच्या पलीकडचा विचार केला. बहादूर खान आता शांत बसणार नाही, तो नगरचं सैन्य गोळा करेल, नाशिकचं सैन्य गोळा करेल, ते तब्बल लागलं. ही साधी गोष्ट नाही, पण हुजूर is an accident, अपघात होता तो. तेव्हा अपघात होता तो. तेव्हा महाराजांना तुमच्या शक्तीची जाणीव नव्हती, पण जशी जाणीव झाली तीन दिवस ते आतल्या आत सैतायत होते, ते स्वतःला जेवले नाही. शेवटी म्हणाले, काजी साहेब तुम्ही स्वतः जा, आपल्या बहादूर साहेबांना सांगा की मी विना आट विना शर्त दहा किल्ले द्यायला तयार आहे, संभाजी राजांना चाकरीला पाठवायला तयार आहे, आणि हुजूर तुम्ही म्हणाल तेव्हा शिवाजी राजे तुमची दहा हजार फौजेसह सेवा करायला तयार. हा, एवढं बघून बहादूर खान दहा किल्ले द्यायला तयार आहे, संभाजी राजांना आत्ताच पाठवायला नाही, शिवाजी राजे येत नव्हतं का आत्ताच? यो बहादूर खान आपला बेफाम खुश. पण काजी हैदर म्हणाले, हुजूर हे सगळं तुम्हाला देणारच आहे, देणारच आहे, पण महाराजांची एक अट आहे. काय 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 हे सगळं तुम्हाला देणार आहे, दहा किल्ले संभाजी राजांना पाठवणं, महाराज स्वतः येणं, याला फक्त याला फक्त बादशाहांची मान्यता हवी. एकदा का शिक्क्याचे कागद आले की हे सगळं तुम्हाला मिळाले. बहादूर काय म्हणला, हे दिलं दिलं दिलं, पण हे सोपं आहे आपले जर काय मोबाईलवर फोन केला, बादशाचा फोन नंबर, हा बादशाह, हा ते ते काजी साहेब बोलते दहा किल्ले द्यायला तयार आहे, परत आपल्या संभाजीराजांना पाठवायला तयार आहे, दहा किल्ले द्यायला, ते शिक्क्याचे कागद होते. हा ईमेल पाठवताय नाही, व्हॉट्सअपलाच पाठवून द्या. काळ नव्हता हो तसा. इथून काय पाहिजे तर सांडीस्वार आग्र्याला जाणार, त्याला लागणार दोन महिने. तितक्या आग्र्यातून शिक्क्याचे कागद घेऊन परत महाराष्ट्रात येणार, त्याला लागणार दोन महिने. झाले किती? चार. आक्रमण किती काळ रोखायचं आहे? चार. पण आता इथे आक्रमण काय करायची गरज नाही. इकडं आता कागद पाठवल्यात, शिक्क्याचे कागद येणारच आहेत. इकडं आपला बहादूर खान निवांत. पण इकडं चार महिन्यात महाराजांनी ऐंशी हजारांची फौज गोळा केली आणि म्हणले आता इतक्या पट्ट्याला येऊ दे कधी पण दाखवतोच त्यांना. अहो शिक्क्याचे कागद आले आणि त्याच्याबरोबर औरंगजेबानं महाराज हत्तीच पेटवला. चांगला पराक्रम नाही हा. अहो महाराजांना महाराजांच्या दख्खन घ्यायला आलेले सरदार त्याला एक गड किल्ला जिंकता आला नाही आणि यानं दहा किल्ले आयते मिळवले. महाराज हत्तीच पाठवलं. हे बघून बहादूर खान बेफाम खुश. आणि दोन वकिलांना बोलवलं, आधी एक कागद घ्या, आधी रायगडावर जा, आणखी काय देते ती घेऊन या. दोन वकील गेले रायगडावर.
महाराज म्हटले, काय आहे ते? वकील आलते. कोण? काझी हैदर. कशाला? अहो तुमचे आले होते. कोण? सरसेनापती. कोण? हंबीरराव मोहिते. कशाला? कुठं? अहो आमच्या बहादूरगडावर. कशाला? अहो तुम्ही आमचं पळवलं नाही का? काय एक कोटी कुणाचे? अहो आमचे एक कोटी पळवले ना. मग काझी साहेब आले, म्हणले मी तुम्हाला विना आठ विना शब्द दहा किल्ले द्यायला तयार आहे, समाज राजांना चाकरीला पाठवायला तयार आहे. ताण दिवशी उठले महाराज, तुमच्या त्या बहादूर खानात तलवारीचा तेज दिमाग दाखवावा की आम्ही त्यांच्याकडे आमचा पुत्र घालवावा. तुरंत चालते वा, नाही तर अपमान पावाल. मान खाली घालून गेले होते. दुसरा आपला बहादूर खान दोन वकील आले, का काय क्या हुआ? हुजूर परत फसवलं हो. अहो त्या बहादूर खानाचं डोकं मारून घ्यायची पाळी आली. अहो आता बादशाला कळवलंय, पण त्यानं परत प्रामाणिकपणे बादशाला पत्र पाठवलं, हुजूर आम्हाला शिवाजींनी आम्हाला परत फसवलं. त्या औरंगजेबाने त्याला खरमाडून पत्र लिहिलं, अरे तुम्ही आमचे बलाढ्य सेनानी इथून बलाढ्य फौज घेऊन जाता, इतका सगळा अन्नसाठा घेऊन जाता आणि त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात शिवाजी बरोबर मुठू लढाई घेता आणि नंतर आम्हाला सांगता की शिवाजींनी आम्हाला फसवलं. अरे शिवाजी तुम्हाला फसवतो तरी कसा आणि तुम्ही फसता तरी कसे? याचं उत्तर सुद्धा बहादूर खानाने त्याला दिलं. हुजूर तुम्ही आम्हाला विचारलं की शिवाजी आम्हाला फसवतो तरी कसा आणि आम्ही फसतो तरी कसे? हुजूर शिवाजी आग्र्यात सुद्धा आला होता, तुम्हाला कसे काय फसवलं? तसं आम्हालाही फसवलं. मी तुम्हाला एक जाणीवपूर्वक विधान करतो, औरंगजेब बादशाह पूर्ण हयातीत दक्षिणेमध्ये कधीच आला नाही. अहो सरदारांचा पराभव झाला त्याच्या त्यांच्यावर रागवायला तरी येतंय, आपलाच पराभव झाल्यावर कुणावर रागवणार? चुकून नाही आला. मी एक जाणीवपूर्वक विधान करतो, शिवाजी राजे हे सतराव्या शतकातले आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सेनापती आहेत. जगात तुलना नाही. आंतरराष्ट्रीय जगातील जे जे सेनानी होते, जे जे बलाढ्य लोक होते, महाराजांनी त्यांचा सपशेल पराभव केला. सपशेल. महाराजांच्या आयुष्यात फक्त दोघंच भारतीय होते, नाहीतर बाकीचे त्या त्या देशातले त्या त्या राज्यातले नामांकित सेनानी होते, बलाढ्य सेनानी होते. फक्त दोघं इथले, एक अफजल खान तो इथला आहे, तोही या मातीतला आहे, आणि दुसरा मिर्झा राजा जयसिंग तोही इथला आहे, तोही या मातीतला नाही. बाकीच्या त्या त्या देशातले बलाढ्य सेनानी होते. तो ज्याची महाराजांनी लाल महालात तीन बोटं छाटली, तो अबू तालिब मिर्झा नवाब शाहिस्ता खान तुर्कस्तानचा आहे, तुर्कस्तानचा नवाब. महाराजांनी त्याची तीन बोटं छाटली, पहाट व्हायच्या आत गेला. तो तो सिद्धी जौहर, सिद्धी सलामत खान इराणी आहे, तो इराण देशातले सर्वोत्तम योद्धे. तो दिलेर खान मंगोलियन आहे हा बाबा, मंगोलियन देशाचा सर्वोत्तम योद्धा. आणि महाराजांनी त्याचा लोणावळ्याच्या खिंडीत, उंबर खिंडीत ज्याचा कोंडून पराभव केला तो कर्दला खान.
उझबेकिस्तानचा आहे. उझबेकिस्तानचा म्हणजे आजच्या ताशकंद रशियाचा आहे. सगळ्याचा पराभव केला या राजानं. अहो, साडेतीनशे वर्षापूर्वी इंग्लंडमध्ये तीन वृत्तपत्र प्रकाशित व्हायचे. त्यामध्ये लंडनमध्ये प्रकाशित होणारा एक लंडन गॅझेट हे सर्वात प्रसिद्ध असं वृत्तपत्र होतं. लंडन गॅझेटमध्ये जेव्हा शिवाजी राजे आग्र्यावरून सुटले तेव्हा त्या लंडन गॅझेटमध्ये महाराजांची पहिल्या पानावर बातमी आली. तेव्हा महाराजांचा उल्लेख the king of स्वराज्य असा नव्हता, the king of Maharashtra असाही नव्हता. शिवाजी महाराजांचा उल्लेख होता the king of India Shivaji Raje, पूर्ण इंडियाचा राजा. अहो, एक किल्ले स्पर्धा इथं मुंबईमध्ये पार पडली. सत्य घटना आहे बघा ही. पुण्यामधला एक पर्यवेक्षक होता आणि बीडमधला पर्यवेक्षक होता. दोघांच्या चर्चा चालू झाली. अहो, ते पुण्यामधला पर्यवेक्षक म्हणला, मी परवा राजस्थानला गेलो होतो. वा वा वा, काय छान छान तिकडचे काय महाल जपलेत. मी परवा आग्र्याला गेलो होतो, तिकडचा ताजमहल काय जपलाय. मी उत्तरेकडे गेलो होतो, काय किल्ले जपलेत. अहो, त्या बीडमधल्या परीक्षकाला वाईट वाटलं. तो म्हणाला की आपल्या महाराष्ट्रात सगळं कोसळलंय, सगळं जातं. तो बीडमधला परीक्षक म्हणला, त्याला जरा राग आला, त्याला जरा वाईटही वाटला आणि तो म्हणाला की राजस्थानमधले महाल जसेच्या तसे आहेत, त्या आग्राचा ताजमहल जसाच्या तसा आहे, उत्तरेकडचे सगळे गडकोट तसेच्या तसे आहेत, हे मान्य आहे. आमच्या महाराष्ट्रात सगळं पडलं हेही मान्य आहे. त्यांचं तसं का आहे आणि आमचं असं का आहे माहिती आहे? त्यांच्यावर जेव्हा हल्ले झाले तेव्हा त्यांनी माना वाकवल्या आणि भिंती वाचवल्या. पण जेव्हा आमच्यावर आक्रमण झाली, आम्ही माना नाही वाकवल्या, आम्ही छात्या भाकवल्या. ये ये लढ. अहो, त्यांच्या भिंती भिंतीमधून मद्याचे प्रवाह वाहिले, आमच्या भिंतीमधून हर हर गर्जन, हर हर महादेवच्या गर्जना वाहिल्या आहेत. अभिमान आहे मला. अहो, ती तटबंदी कोसळली कोसळली, पण स्वराज्याचं रक्षण कसं करावं हे सांगताना कोसळली. अभिमान आहे मला. पण हे सगळं कोसळलं ते आता बाद झालं नाही. उद्या रामायण घडली का असं विचारणारे उद्या शिवाजी महाराज खरंच होते का असं विचारतील आणि आम्हाला पुरावे म्हणून दाखवायला साधे गडकिल्लेही शिल्लक नसतील. उद्याच्या पिढीसाठी हे प्रेरणास्थान म्हणून जपली पाहिजे. आपण शिवाजी महाराजांचा विचार वारसा हा डोक्यावर नाही तर डोक्यात मिरवून घ्यायला हवा. त्यावेळीच आपलं राज्य हे स्वराज्य आणि सुराज्य बनेल. धन्यवाद.